राजा, राजा, मुजरा राजा.
अरे बाकीच्या फौजा कुठं आहेत?
समद्यांनी फते केली. शिळीमकर, पासलकर, मारणे, डमाले, डोहर, अव सगळ्यांनी तलवारीची शर्त केली. अव एक एकानं 400-400 मुंडकी मारली.
हर
महादेव. गड्यांनो, जसा रावणाचा कुंभकर्ण तसा आदिलशहाचा अफजल खान, त्याला आपण सगळ्यांनी मिळून मारला, त्याची कैक हजाराची फौज बुडवली. आता थोडे ताजेतवाने व्हा. उदयक पहाटे निघायचं, विजापूरकरांना सावरण्याची संधी द्यायची नाही. आपल्या प्राणापेक्षा प्रिय आपला भगवा थेट आदिलशाहीच्या छाताडात नेऊन गाडायचा.
हर हर
मराठा या नावाची जरब अख्ख्या हिंदुस्थानात बसली पाहिजे. हर हर.
फत्ते औसा फत्ते.
या या दीपाई, जावळीची खबर ऐकायला कान अगदी आतुरलेत.
आजच काय, पण जगाच्या अंतापतूर पवाडे गायले जातील असा पराक्रम शिवाजी राजांनी गाजवलाय. तुमच्या लेकरांनी तुमच्यासाठी नजराना पाठवलाय. संभाजी कावजी या की संबूर.
हे घ्या आऊसाहेब, याचा फैसला तुम्ही करणार आहात असं धनी म्हणाल. हे घ्या.
अफजल्या, माझ्या कुंकवाला हात घातला होतास. बघ माझ्या लेकरानं तुझ्या रक्ताचा सडा घातला. याचं मस्तक बाले किल्ल्याच्या कोनाड्यात बसवा, निवत चालवा. सेवा, वडिलांच्या अपमानाचा सूड घेतलास, थोरल्या भावाच्या खुनाचे उसने फेडलेस.
हर हर.
माझी कोस धन्य झाली शिवबा. आज खऱ्या अर्थाने स्वराज्याचा पाया रचला गेला.
हर हर.
आता मागे फिरू नकोस. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे.